नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे. कोबी बघितलं ना, तर कोबीची रेसिपी तुम्ही ओळखून मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी या रेसिपीचं नाव सगळ्यात शेवटी सांगणार आहे. तर सुरुवात करूया त्या रेसिपीला. आहे थोडा मोठा चिरला होता मी आणि थोडासा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही आणि पाणी अजिबात घालायचं नाही आहे. 65ची पुडी होती ती फोडून घालायची यामध्ये आपण. ह्यामध्ये नमक वगैरे सगळं तिखट असतं, त्यामुळे वरून आपण काही घालायचं नाही. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे यामध्ये आणि साधारण 2 चमचे पीठ टाकायचं आहे बेसनचं. लागलं तर आपण एक्स्ट्रा ॲड करू शकतो. मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. छान एकजीव करून घेतलेला आहे. आता आपल्याला तळायचं आहे हे. सो आपण छोट्या आकारात इथे भजी सोडून घ्यायची आहे तिथे. आता गॅस कमी करायचा आहे भाजत आल्यानंतर ह्याला आणि कमी गॅसवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. कलर बघा, गोल्डनच कलर ठेवायचा आहे, कलर बदलून द्यायचा नाही आपल्याला. थोडंसं डार्क झाला तरी चालेल. असं भाजायचं आहे. साईडला काढून घेऊया आपण ह्याला. हे आहे मॅगी छान असं तेलामध्ये भाजून घ्यायची आहे आपल्याला. तुमच्याजवळ नूडल्स असतील तर नूडल्स भाजा किंवा काही पण. इथे मी टाइमपासला मॅगी भाजून घेतली आहे, माझं नूडल्स नव्हते म्हणून. त्यानंतर तेलामध्ये मी बघा पापड्या तळत आहे. मी पापड्या टाकलेल्या आहेत, बघू शकता इथे.
65 केल्यानंतर मग एका मसाल्याची चव वगैरे सगळं तेलामध्ये उतरते. त्यामध्ये जर पापड्या तुम्ही भाजल्या तर त्याची टेस्ट पण खूप छान लागते. पापड्यांना थोडा तिखट असा टेस्ट येते आणि कलर जो आहे लाल तो सगळा पापड्यांमध्ये उतरला जातो. बघू शकता इथे पहिल्या घाण्यामध्ये खूप लाल पापड्या होत्या, दुसऱ्यामध्ये तेल कमी झालेलं आहे, त्यांचा कलर त्यामध्ये चढलेला आहे. आणि इथे बघा नॉर्मली पांढऱ्या झालेल्या आहेत. भरपूर सारे टिश्यू पेपर आहेत ते खाली घातलेले आहेत, जेणेकरून तेल आहे ते त्यामध्ये मुरावं आणि वरून पण तेल पुसून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त तेलकट खायचं नाही आहे, तरी पण थोडंसं तेल राहिलेलं आहे. इथे बघा सोबत आहे शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस. इकडं आहे भात आहे, मसाले चांगला सांबर भात आहे, वरून मस्त अशी कोथिंबीर किंवा कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की.